राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
माग आणि खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नारी शक्तीचा सन्मान मोठा आहे, म्हणून आपण भारत मातेला मा माता म्हणतो. कुठल्या देशाला बाकीच्या ठिकाणी माता म्हणून ओळखत नाही. आता आमचे मित्र निलेशजी लंके, खरं तर सध्या तुमच्या हरभरे काढून झालेत की नाही मला माहित नाही, झाले का निलेशजीला? बहुतेक तुमच्या हरभरेच काढून झाले नाही, त्यामुळे निलेशजींनी मला हरभऱ्याच्या झाडावर चढवून दिलं. आम्ही मित्र आहे, जर हे मागच्या बाकड्यावर बसते तर पुढं मी बसतोय, मग आपली गाठ कशी काय पडते. हा, तुम्ही सभागृहात फिरत राहता हे खरं आहे, पण येता माझ्या शेजारी, आपण शेजारी शेजारी असतो. तसाही मतदारसंघ आपण मेन भाऊ आहेत ना, आपलं शेजारी शेजारी आहोत. आज हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या संख्येने आयोजित केला. निलेशजी, मध्ये तुम्ही मुंबईमध्ये तुमचा कामोठ्याचा कार्यक्रम पाहिला आणि तुमचीच प्रेरणा होती तिथे घेतलेली दिसते, त्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम कसा आला. त्यामुळं आणि तुम्ही काय आमच्या घराला आग नका लावू, तुमचं आमच्या सारखं जे वहिनी काय करते ते आम्हाला माहित आहे. हा, म्हणजे त्यांच्याकडे तीच तर आहे, सगळं वहिनी सांभाळते, हे भाऊ फिरते इकडं तिकडं, महाराष्ट्रात सगळीकडे फिरतात. खरं तर निलेशजी शिक्षकाचा मुलगा, मी पण शिक्षकाचा मुलगा. दोन हजार एकोणीसला आम्हाला आपण सगळे मायबाप जनतेने निवडून दिलं. आदरणीय थोरात साहेब असतील, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, सगळे नेतृत्व मागे उभे राहिले. आणि एक डॉक्टर, एक जिल्हा परिषद सदस्य, त्याचा तुम्ही आमदार केला. थोड्या ठिकाणी एक लाख तेरा हजार चारशे चौदा मतांनी तुम्ही मला निवडून दिलं. आयुष्यात तुमचे उपकार न फिटण्यासारखे. मग ह्या उपकाराची जाण ठेवून काम काय, विधानसभेत नेतृत्व कशासाठी पाठवायचं असतं तर समाजाचा जो आवाज आहे, मतदारसंघाचा आवाज आहे, तो मतदारसंघाचा आवाज विधानसभेत उमटवला पाहिजे आणि तो आवाज उमटवायचं काम मी केलं. त्यातून भविष्याच्या काळामध्ये आज जवळजवळ अठराशे ते दोन हजार कोटीचा निधी आपण तालुक्याला दिला, मतदारसंघाला दिलाय. निलेश, मला काय आपल्या अजितदादांनीच सांगितलं, तुम्ही दिला निधी का लगेच टाकू नका, आमच्या अडचणी तयार होत्या. म्हणजे खरं खरं सांगत जाऊ नका निधीचं तरी निदान किती भेटलंय.
अडचणी नेत्याच्या वाढतात, आपल्या नाही वाढत. कारण हे तीन कुटुंब एकत्र चालवायचे एवढं सोपं आहे का? एक कुटुंब नीट चालवत नाही तर राजाच्या तीन कुटुंबाचा गाडा चालवायचा आहे. आणि आज तुमच्या पठाराला किती निधी दिलाय, तुमच्या नाही आपल्या पठाराला किती निधी दिलाय तो सांगतो की जवळजवळ एकशे त्र्याऐंशी कोटीचा निधी नुसता रस्त्यांसाठी या पठारासाठी दिलाय. जलजीवनच्या माध्यमातून आपण साडेतीनशे कोटीच्या पुढे गेलोय. इकडं भविष्याच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय जसं अकोल्यात होते तसं ग्रामीण रुग्णालय हे आपल्या बोट्यामध्ये करायचं आहे.
आमदार लहामटे साहेबांचा.
तुमच्या माहितीसाठी आज ठक्कर बापाचा निधी भेटला, पठारासाठी जवळजवळ चार साडेचार कोटीचा निधी ठक्कर बापातून पण दिला. दारसोडला गेलेत का कुणी? हातवर करा बरं, दारसोड कुठे दाखवा, माहिती आहे का? अरे तुम्हालाच माहित नाही तर मागच्या आमदाराला का माहित असणार आहे दारसोड? त्या दारसोडला आपण अडीच कोटीचा निधी दिलाय, तो खास बाब म्हणून, आणि त्या रस्त्याचं काम होणार. तुम्ही पाहत असाल मुळाप्रवर आढळा पाण्याचं नियोजन केलं, नशिबाने पाऊसही पडला, या वर्षी शेवटला भरलं, म्हटलं नाही तर चिंता चिंता. निसर्गानं साथ दिली, नाही तर पिण्याचा पाण्याचा प्रश्न तयार झाला असता. तसं इथले कार्यकर्ते एवढे चिवट आहे की त्यांचं सगळ्या तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती लक्ष असतं आणि म्हणून पठार भागावरती निधीच्या बाबतीत कमी पडू द्यायचं नाही. आजच मला वाटतं दत्त महाराज देवस्थानासाठी जवळजवळ तीन चार कोटीचा निधी देतोय आपण, उद्या परवा त्याची प्रशासकीय मान्यता येऊन जाईल. अकलापूरला पण दिलाय, तसं बाळेश्वरच्या रस्त्याला पण आपण देवाला जवळजवळ दोन अडीच कोटीचा निधी दिलाय. ही सगळी कामं मला मे महिन्यापर्यंत पूर्ण करायची. तुमच्या गावात ज्या वेळेला येईल त्यावेळेला असं कुणी म्हटलं नाही पाहिजे की ह्या आमदारांना अजून काही काम दिलं नाही, याला गावात घुसू द्यायचं नाही. तो तुमचा अधिकार आहे. ज्या गावात माझं काम गेलं नसेल ना त्या गावात मला तुम्ही प्रवेश देऊ नका, हे मी जाहीरपणानं सांगतो. पण आतापर्यंत ज्या गावाला काम पोहोचलं नसेल, ज्या वाडीला काम पोहोचलं नसेल, तिथल्या कार्यकर्त्यांचं काम आहे का त्यांनी माझ्याकडे यायचं आणि काम घेऊन जायचं. नाहीतर डायरेक्ट तुम्ही इलेक्शनच्या वेळेला मला आठवण कराल तर कपिलजी हे काय करणं शक्य नाही. आपल्याकडे आठ महिने अजून तिजोरीची चावी अजित दादाकडे आहे, त्यामुळं निधी परिस्थितीला गरीब आमदार असू द्या, पण निधीच्या बाबतीत माझ्यासारखा श्रीमंत आमदार नाही. निलेशजी तुम्ही पण काही कमी नाही, फक्त मगाशी सांगितलं ना तुम्ही थोडंसं मला खांद्यावर उचलून घेतलं त्यामुळे मी तुमच्यापेक्षा उंच दिसायला लागलो. आता शिष्याचं कामच आहे ना गुरुला वर उचलून घ्यायचं. आमची गोडजोडी सभागृहात आम्ही खूप नवीन मित्र आहे आणि तुम्हाला खरं सांगायचं तर नवीन आमदार जे आले बरेचसे सगळे निर्व्यसनी आहेत. निर्व्यसनी आमदार मतदारसंघातून निवडून देणं ही खूप मोठी बाब आहे. आज माझ्या बरोबरचे कार्यकर्ते नव्वद पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते निर्व्यसनी आहेत. माऊलींनो, माझ्या बरोबर तुमची जर पोरं काम करत असतील, तुमचे भाऊ काम करत असेल, तुमचे पती काम करत असतील, तर माझी अपेक्षा आहे त्यांच्याबद्दलच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही मला थेट फोन करा.
घरी जर वेळेवर येत नसतील तर मला थेट फोन करा. घरी जर तुम्हाला कोणाचा सासूरवास असेल तर मला थेट फोन करा. त्याला जाब विचारायचं काम मला आहे. ज्या अर्थ तुम्ही एवढ्या शांततेने ऐकताय त्याचा अर्थ मला खात्री आहे की तुम्ही तुमची जी घरची माणसं आहेत जी माझ्याबरोबर काम करायला दिली ती तुम्ही विश्वासाने दिले. मुळा नदीसारखी जी कच नदी पत्र आले बारामाही करा असं म्हणतायत, हुशार आहे ती मागणीचं. तिच्या हातात जेव्हा होतं त्यावेळेला यांनी मागितलं नाही, आणि ज्यावेळेला पाण्यावरती आता स्टे आलाय हे चुकीच्या खोऱ्यामध्ये जायकवाडीची जी केस चालू आहे आता मात्र मागते, म्हणजे आता वाडी संपलेली आणि हे मागणी करतायत. तर खोटी आश्वासनं करायचं काही मी काम करत नाही. निलेशजींना माहिती आहे जे होणार आहे ते होणार. मुळा गोदावरी खोऱ्यामध्ये जी काही नवीन धरणे दुरुस्त्या सांगा, नवीन धरणे एक पण होऊ शकत नाही सध्या. ज्या वेळेला गोदावरी खोऱ्यात जेव्हा पूर्ण होतील तर त्यावेळेला हा प्रश्न निकाली निघणार. तुम्ही खरं तर बऱ्याच वेळापासून इथं उपस्थित आहे, बऱ्याच ठिकाणच्या मागण्या आता तुम्हाला अजून तुमचं हळदी कुंकू व्हायचंय, त्यामुळे तुमच्या मागण्या काय आहेत माझ्यापर्यंत पोहोचल्या, मला तुमच्या मनातलं कळतंय. तुमच्या गावागावामध्ये नारी भवन पाहिजे, बरोबर ना? नारी भवन पाहिजे ना? तिकडे नाही म्हणत म्हणजे थोड्या मागण्या आहेत मला वाटतं, वरच्या भागात गेले तर जास्त मागण्या आहेत. गावाला रस्ते पाहिजे, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या गावाच्या दृष्टीने महत्वाच्या आहे, ते पुरवण्याचं काम माझ्याकडनं होईल. तुमची जी लेकरं माझ्याबरोबर काम करतात, तुमची घरातली माणसं काम करतायत, त्यांना निर्व्यसनी बनवण्याचं काम माझ्याकडनं होईल. माझ्याबरोबर जे काम करते, ज्या कार्यकर्त्यांना आता इथं असतील, चुकून जर ढाब्यावर जात असतील, काही ती नवटाक फिवटाक मारत असतील तर सोडून द्यायचं. आपल्या बरोबर तसं राजकारण चालत जोरात म्हणा ना राव नाही, कारण आपल्या महिला भगिनी काही दारू पित नाही. प्रश्न तुमचा आहे सगळ्यांचा, त्यामुळं निर्व्यसनी राहा. हे शाळा म्हणजे भौतिक सुविधा उभे करणे हे माझ्या हातात आहे, परंतु कुटुंब घडवणं, आपल्या मुलांवर संस्कार करणं, आपल्या गावात संस्कार करणं हे तुमच्या हातात आहे. हे कार्य तुमच्याकडनं घडेल या अपेक्षा ठेवतो. निधीच्या बाबतीत कुठेही कमी पडणार नाही, तुमच्या कामाच्या बाबतीत कुठं कमी पडणार नाही. तुमच्या इथं जिथं बोट्याला तर भरपूर कामं दिले, तशी बाकीच्याही गावाला भरपूर कामं दिले, पण तुमच्याकडनं माझ्या अपेक्षा आहे, जर ह्या अकोले विधानसभा मतदारसंघ माझं कुटुंब आहे तर माझ्या कुटुंबातील माणसं ही निर्व्यसनी असली पाहिजे, त्यांना उत्तम आरोग्य भेटलं पाहिजे, त्यांना दीर्घायुष्य लाभलं पाहिजे, मुलाबाळांवरती संस्कार झाले पाहिजे, पोरांनी अभ्यास केला पाहिजे, नावलौकिक कमवला पाहिजे, आमच्या आईवडिलांना कधी खाली मान घालण्याची वेळ नाही आली पाहिजे. हे सगळ्या अपेक्षा तुमच्याकडनं ठेवून जातो. तुम्ही ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा. एक वेळेला मत नाही दिलं तरी चालेल, परंतु ह्या माझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा. त्यासाठी तुमचा भाऊ लेक म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून, लेक म्हणून, तुमचा साथीदार म्हणून माझी ही तुमच्याकडे हक्काने मागण्याची माझी खरं तर म्हणजे जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी माझी इच्छा तुम्ही पूर्ण कराल हे ह्या निमित्ताने सांगतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही एवढे सगळेजण जमला. खरं तर चिडायचं मी बऱ्यापैकी सोडून दिलंय आता, आणि आता मी पन्नास वर्षाचा झालो, म्हणजे अर्ध शतक मी पूर्ण केलेलं आहे. याच्यानंतर अजून चिडायचं कमी करणार आहे. घरातही राग आला तर मी माझ्या बायकोच्या पाया पडायला सुरुवात केली. त्यामुळं आता एवढा सन्मान निलेशजी तुम्ही ठेवता का कधी? हो निलेशजी, राग आला मला का घरी मी माझ्या बायकोच्या पाया पडतो. तुम्ही असं करता का? नाही करत. आता गुरुने सांगितलं म्हणजे शिष्याने करावं लागतं. आणि त्यामुळं जर कुणी तुमच्यातलंही कोणी जर असं थोडस मला चिडून दिलं तर तुमच्याही पाया पडेल, समजायचं हा पाया पडला का हा चिडलेला गडी आहे, त्यामुळे तेवढा तुम्ही भागून घ्यायचं. नाही तर मग त्याच्या पुढचं पाया पडून ऐकत नसेल तर मग शेवटी माझ्या स्वभाव मूळ स्वभावावर यावं लागतं. परत एकदा तुम्ही सगळ्या जणी जमल्यात, तुम्ही सर्वजण.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.